नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एकदा शाळेच्या गोड आठवणींमध्ये जाऊया. हा आहे आपला जुना पाठ, मायेची सावली. चला मग एकत्र वाचूया आणि त्या दिवसांची मजा अनुभवूया. मायेची सावली. ही लताची शाळा. पहिलीपासून ती याच शाळेत शिकत आहे. यावर्षी ती सातवीत शिकते. तोच रस्ता, तीच शाळा, त्याच मैत्रिणी, सगळे कसे ओळखीचे. याच रस्त्यावर सदुकाका बसलेले असतात. येणाया जाणायांचे जोडे नीट करत, पॉलिश लावून चकचकीत करत, तुटलेला अंगठा जोडत. लता आपल्या मैत्रिणींसोबत अशा कामासाठी तिथेच थांबायची. त्यांच्याशी गप्पागोष्टी करायची. सदुकाका एका झाडाच्या सावलीत दुकान लावून बसलेले असायचे. एकदा वादळात ते झाड मोडून पडले. सदुकाकांच्या डोक्यावरची सावलीच गेली, पण लोकांची तिथे ये-जा असल्याने व्यवसायधंदा चांगला चाले, म्हणून त्यांनी ती जागा सोडली नाही. ऊन असो, पाऊस असो, सदुकाका आपले काम मन लावून करत असत. एके दिवशी लता आपल्या मैत्रिणींसोबत निघाली होती. मध्येच मीनाच्या चपलेचा अंगठा तुटला. चप्पल पायात घालता येईना, चालता येईना, म्हणून तिने चपला हातात घेतल्या. उन्हाने रस्ता केवढा तापलेला. पाय भाजू लागले. मीनाबरोबर सर्वजणी धावतपळत सदुकाकांजवळ पोचल्या. सदुकाकांनी एक जुन्या चपलांचा जोड मीना पुढे ठेवला व म्हणाले, बाळ, तुझी चप्पल दुरुस्त होईपर्यंत या पायात ठेव. तुझे पाय भाजणार नाही. सदुकाका दिवसभर उन्हात भाजून निघतात, पण मीनाचे पाय भाजू नयेत म्हणून किती काळजी घेतात. असे अनेक अनुभव या मुलींनी घेतले होते. त्यातून सदुकाकांशी त्यांचे जणू एक नाते जुळून गेले होते. ते या मुलींवर पोटच्या पोरींसारखी माया करत. तिथे उभी असतानाच लताच्या मनात कल्पना आली, आपण सदुकाकांसाठी सावली फरायची, पण ती कशी? एक दिवस उषाने सुचवले, आपण त्यांना एक छत्री घेऊन देऊ. त्यासाठी पैसे कुठून आणायचे? मीनाने अडचण मांडली. सलमाने त्यावर उपाय सुचवला, आपल्याला शाळेच्या स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळतात, आईबाबा खाऊसाठी पैसे देतात, ते आपण साठवून ठेवू. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसे पुरेसे पैसे जमले की छत्री घेता येईल का? सर्व मुली लताकडे पैसे जमा करू लागल्या. त्यातूनच त्यांनी एक नवी छत्री विकत घेतली. मधली सुट्टी झाली. मुली छत्री घेऊन सदुकाकांकडे निघाल्या. सदुकाका आपल्या कामात मग्न होते. डोक्यावर ऊन होते. लताने छत्री उघडली. सदुकाकांच्या डोक्यावर सावली धरली. सदुकाकांना या पोरींच्या समंजसपणाचे कौतुक वाटले.
सलमाच्या चपलांना त्यांनी पॉलिश करून दिले. सलमा, लता आणि मैत्रिणी निघाल्या. त्यांनी छत्री तिथेच ठेवली. सदुकाकांना वाटले, पोरी छत्री विसरून गेल्या. त्यांनी त्या मुलींना हाक मारली, अगं, तुमची छत्री इथेच राहिली, ती तुमच्यासाठीच आहे. असे म्हणून मुली भर्रकन निघून गेल्या, पण जाताना त्या आपल्या सदुकाकांना मायेची सावली देऊन गेल्या. हा पाठ ऐकताना तुम्हालाही जुन्या शाळेचे क्षण आठवले का? कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच आठवणींनी भरलेल्या कविता व पाठ ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूया.